डॉक्टर दत्तात्रय घुगरे यांना शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय आणि नाविन्यपूर्ण कार्य करणारे आदर्श गुरुकुल शिक्षण समूह तसेच स्वातंत्र्य सैनिक मा ग पाटील आदर्श विद्यानिकेतन अँड ज्युनियर कॉलेज मिणचे या प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक डॉक्टर दत्तात्रय घुगरे यांना क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. राज्यातील शिक्षकांच्या गुणवत्तेचा योग्य सन्मान व्हावा, त्यांच्या कार्याला प्रेरणा मिळावी या उद्देशाने दरवर्षी राज्य सरकारकडून आदर्श शिक्षक पुरस्कार दिले जातात. या पुरस्काराचे वितरण बावीस सप्टेंबर रोजी मुंबई येथे होणार आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी जाहीर झालेल्या अंतिम यादीत माध्यमिक शिक्षकांच्या गटातून डॉक्टर घुगरे यांची निवड राज्य निवड समितीने केली आहे. डॉक्टर घुगरे हे गेल्या अनेक वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी घेतलेल्या विविध उपक्रमांना मोठे यश मिळाले आहे. त्यांनी शिक्षण क्षेत्रात शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच सांस्कृतिक, कला, क्रीडा व सामाजिक उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्वगुण, सामाजिक भान आणि सर्जनशीलता निर्माण करण्यावर भर दिला आहे. या सन्मानाबद्दल डॉक्टर घुगरे यांचे विविध स्तरातून अभिनंदन केले जात आहे.
तुमच्या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्ही शोधत असाल आदर्श शिक्षणाची गुरुकिल्ली, तर तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय.
आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज पेठ वडगाव. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज कम्प्युटर लॅब, अत्याधुनिक शास्त्र प्रयोगशाळा, वसतिगृह, अद्ययावत जिम, उत्कृष्ट रुचकर जेवण, सुसज्ज ग्रंथालय, ई लर्निंग व डिजिटल क्लासरूम, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचं मार्गदर्शन, शिवाय.
स्केटिंग, लाठीकाठी, फेन्सिंग, गोळाफेक, बास्केटबॉल, धनुर्विद्या, शूटिंग रेंज अशा अनोख्या खेळांमधील प्रावीण्य, शिवाय योगाचा सराव. परिसरातील विद्यार्थ्यांसाठी खास बसची सोय. अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सायन्स आणि कॉमर्स शाखेची सुविधा. शालेय शिक्षणापासून कॉलेजपर्यंत एकाच छताखाली मिळणाऱ्या अशा परिपूर्ण सुविधा म्हणजेच आदर्श गुरुकुल विद्यालय. मौजे तासगाव रोड, पेठ वडगाव, तालुका हातकणंगले. मोबाईल नव्याण्णव बावीस त्रेसष्ट सव्वीस बत्तीस.